Parbhani शहरातील पाथरी रोड येथे सरस्वती विद्यालयात आज रविवार 15 फेब्रुवारी रोजी 2024 ते 2025 वर्षात दहावीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थिनी आणि विद्यार्थी यांच्या भव्य सत्कार करून निरोप कार्यक्रम संपन्न झाला असून यावेळी संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त सरस्वती विद्यालयाच्या वतीने अभिवादन करून जयंती साजरी करण्यात आली असून यावेळी अनेक शिक्षकांनी, विद्यार्थ्यांनी व विद्यार्थिनींनी आपली मनोगते मांडली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य प्रकाश हरगावकर हे उपस्थित होते. यावेळी राम सोनकांबळे, कैलास सोळंके, तेजराव आंदाळे, किशोर भोसले, पतंगे, आगलावे madam, Lahane madam, Raut sir, Narayan Bhange, Garud Pathan, मामा जगन कांबळे आदी उपस्थित होते. यावेळी सरस्वती विद्यालयाचे शिक्षक व शिक्षिका व विद्यार्थ्यांनी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
सर्वप्रथम संत सेना सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त आमच्या प्रशालेमध्ये आम्ही महाराजांची जयंती साजरी करून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही आमच्या इयत्ता दहावीचा निरोप समारंभ अगदी थाटामाटात या ठिकाणी साजरा केलेला आहे. तर या ठिकाणी अनेक आलेले अनुभव मुलांनी या ठिकाणी भाषणाच्या माध्यमातून शेअर केलेले आहेत आणि त्यांना शाळेने दिलेलं भेट, शाळेने केलेलं सहकार्य, शिक्षकांनी शिकवलेले संस्कार या संपूर्ण घडामोडी मुलांनी पहिलीपासनं दहावीपर्यंत आमच्याकडं त्यांनी 10 वर्षे जे केलेलं शैक्षणिक कार्य आहे, शिक्षणासाठी केलेलं त्यांनी काम आहे, याची इत्यंभूत माहिती त्या ठिकाणी या ठिकाणी मुलांनी दिलेली आहे. याचबरोबर शिक्षकांनी देखील मुलांना भावी आयुष्यामध्ये काय करायचं काय नाही याची संपूर्ण माहिती या ठिकाणी आमच्या निरोप समारंभाच्या निमित्ताने या ठिकाणी आमच्या शिक्षकांनी दिलेली आहे. तर मुलांना आम्ही शेवटी एकच सांगू इच्छितो की पुढे तुम्ही निश्चितच दहावी पास होऊन पुढे जाल, ज्यात काही दुमत नाही, परंतु पुढे तुम्हाला भारताचा भावी नागरिक व्हायचा आहे, देशाचं रक्षण करायचं आहे. त्यामुळं संस्कृती आपल्याला भारतीय संस्कृती जतन करायची आहे. त्यामुळं हे भान ठेवून आपण पुढच्या कार्याला तुम्हाला आमच्या शाळेकडून शुभेच्छा आम्ही दिलेल्या आहे आणि निश्चितच आमचे मुलं आम्ही दिलेल्या शुभेच्छा त्या स्वीकारून पुढे काम करतील अशी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.